कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा सर्वात महत्त्वाचा असलेला करूळ घाट गेले 11 महिने नूतनीकरण नावाखाली बंद ठेवण्यात आला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून घाटातून वाहतूक सुरू करण्याच्या तारखा जाहीर करण्यात आल्या, मात्र वाहतूक सुरू करण्यास ते अपयशी ठरले आहेत. त्यांच्याकडून तारीख पे तारीख देण्यात येत आहे. 15 डिसेंबरपर्यंत घाटातून एकेरी वाहतूक सुरू करण्यात येईल, तर जानेवारी 2025 पासून घाटातून पूर्णपणे वाहतूक सुरू करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र घाटातली अपूर्ण कामं पाहता ही डेडलाईन तरी ठेकेदार पाळणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. याचा फटका प्रवासी, वाहतूकदार, व्यापारी, पर्यटक यांच्यासह प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वांनाच बसतोय. अनेकांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालाय. करूळ घाट 22 जानेवारी 2023 पासून नूतनीकरणाच्या कामासाठी सुरुवातीला 31 मार्चपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश तत्कालीन जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी दिले होते. अडीच महिन्यानं कामाचा आढावा घेऊन पुन्हा 31 मे पर्यंत वाहतूक बंद ठेवण्यास मुदत देण्यात आली. मात्र या कालावधीत सुद्धा काम पूर्ण होऊ शकलं नाही. त्यामुळे 10 जून ते 10 जुलै अशा तारीख पे तारीख प्रशासनाकडून देण्यात आल्या. दरम्यान जुलैमध्ये झालेल्या पावसानं नवीन बांधलेल्या संरक्षक भिंतीसह रस्ताच वाहून गेल्यामुळे रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाचं पितळ उघडं पडलं. त्यानंतर घाटमार्गातली निकृष्ट कामं वादाच्या भोवऱ्यात सापडली आहेत. याबाबत सर्वच राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आवाज उठवला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून खराब झालेलं काम परत संबंधित ठेकेदाराकडून करून घेण्याचे आश्वासन देण्यात आलं. या दरम्यान पावसाचे 4 महिने निघून गेले, तर पावसाळा कमी होऊन आता 2 महिन्यांपेक्षा जास्त काळ होऊन गेलाय. मात्र घाटातली कामं अद्याप पूर्ण झालेली नाहीत. विधानसभा निवडणुकीच्या आधी उबाठा सेनेकडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या खारेपाटण इथल्या कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी 11 नोव्हेंबर रोजी घाटातून एकेरी वाहतूक सुरू करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र नेहमीप्रमाणे तेही आश्वासन हवेत विरलंय. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता 15 डिसेंबरपासून एकेरी आणि जानेवारीत पूर्णपणे वाहतूक सुरू करण्यात येईल असं सांगण्यात आलंय. मात्र घाटातली कामाची सद्यस्थिती पाहता ही डेडलाईन सुद्धा हुकण्याची शक्यता व्यक्त केली जाते. घाटमार्ग बंद असून सुद्धा ज्या गतीनं काम होणं अपेक्षित आहे त्या गतीनं काम केलं जात नाही. त्यामुळे तब्बल वर्ष होऊन सुद्धा अद्याप काम पूर्ण होऊ शकलं नाही. घाटमार्गाच्या नूतनीकरणासाठी निधी उपलब्ध झाल्यामुळे सर्वसामान्यांकडून घाटाचं संपूर्ण रुपडं पालटणार अशी अपेक्षा केली जात होती. वारंवार घाटातली होणारी पडझड असेल, रस्त्याची दुरवस्था असेल, यातून कायमची सुटका होऊन मार्ग वाहतुकीसाठी सुसज्ज होईल अशी अपेक्षा होती. त्यामुळे जरी काही महिने वाहतूक बंद राहिली, त्यामुळे त्रास झाला तरी घाटमार्ग कायमस्वरूपी चांगला होईल अशी अपेक्षा होती.
या सर्वांचा घाटातलं रखडलेलं काम आणि निकृष्ट दर्जाचं काम यामुळे अपेक्षाभंग झालाय. जवळपास वर्षभर घाटातली वाहतूक बंद आहे. त्याचा व्यापारी, वाहतूकदार, पर्यटक, हॉटेल व्यवसाय यांच्यासह सर्वांवरच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम झालाय. यावर अवलंबून असलेल्या अनेक कुटुंबांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालाय. सध्या जिल्ह्यात ऊसतोड सुरू असून करूळ घाटमार्ग बंद असल्यामुळे सर्व वाहतूक भुईबावडा घाटातून सुरू आहे. भुईबावडा घाटातला अरुंद रस्ता, नागमोडी वळणं यामुळे घाटातून पूर्ण क्षमतेनं वाहतूक होत नाही. त्याशिवाय अंतर वाढत असल्यामुळे त्याचा फटका ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. गेली 3 वर्ष ऊस वाहतुकीचा प्रश्नामुळे ऊस उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आलाय. त्याचा परिणाम दरवर्षी ऊस उत्पादन क्षेत्रात वर्षागणिक घट होत असल्याचं दिसतंय. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.